मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची आणि वादग्रस्त विषय चर्चेला घेऊयात. दारू पिण्याचे फायदे. हा विषय ऐकून आश्चर्य वाटेल, पण काही मर्यादित प्रमाणात दारू पिण्याचे विशिष्ट फायदे काही संशोधनामधून समोर आले आहेत. मात्र हे फायदे फार मर्यादित आणि नियंत्रित प्रमाणात दारू घेतल्यावर लागू होतात, हे लक्षात ठेवणे अत्यावश्यक आहे. दारू पिण्याचे संभाव्य फायदे. एक, हृदयासाठी फायदेशीर. लाल वाईनसारखी दारू अँटीऑक्सिडंट्स आणि रेसवेराट्रोलमुळे हृदयासाठी फायदेशीर मानली जाते. मर्यादित प्रमाणात घेतल्यास हृदयविकाराचा धोका कमी होतो, असे काही संशोधन सांगते. दोन, रक्तभिसरण सुधारते. कमी प्रमाणात दारू घेतल्यास रक्तवाहिन्याचे कार्य सुधारण्यास मदत होऊ शकते. तीन, तणाव कमी होतो. कमी प्रमाणात दारू घेतल्याने तणाव आणि चिंता कमी होण्यास थोडी मदत होते, मात्र हे कायमस्वरूपी उपाय नाही. चार, सामाजिक वातावरणात आराम. काही लोकांसाठी सामाजिक प्रसंगी मर्यादित प्रमाणात दारू घेतल्याने संवाद साधताना थोडा आत्मविश्वास वाढतो. पण लक्षात ठेवा, फायदे जसे सांगितले जातात तितकेच daruche dushparinam गंभीर आहेत. अतिप्रमाणात दारू पिणे शरीरासाठी आणि मनासाठी अत्यंत घातक आहे. त्यामुळे हे फायदे फक्त मर्यादित प्रमाणात दारू घेणाऱ्यालाच लागू होतात आणि ते देखील वैद्यकीय सल्ल्यानेच. शेवटी महत्त्वाचे, आरोग्यासाठी फायदे ही फक्त मर्यादित दारू सेवनासाठी लागू आहे. दारू ही सवय न होता प्रसंगानुरूप आणि जबाबदारीने घेतली गेली पाहिजे. आरोग्य ही तुमची खरी धनसंपदा आहे आणि कोणत्याही सवयीने त्याचे नुकसान होऊ नये याची काळजी घ्या. तर मित्रांनो, निर्णय नेहमीच विचारपूर्वक आणि जबाबदारीने घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.